नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे काय बरे आहेत ना? नाही मी बरा आहे बाबा. काय नाही, आलतो सकाळी सकाळी शेतात. आज जरा सरकी फवाराचा विचार चालला आहे, म्हणलं बघावं वातावरण, कुठलं औषध आणावं लागतं त्यासाठी बी विचार करावा लागेल थोडाफार, म्हणून आलतो शेतात. चला म्हणलं आता आपल्या यूट्यूब फॅमिली फॅमिली संग गप्पा मारू थोड्याशा. असं तर काय बनत नाही. मस्त सकाळचं वातावरण आहे फ्रेशपैकी, आज हवा नाही काही नाही, वरून आभाळ आले आणि असं आभाळ आलं ना तरच वातावरणाचा परिणाम जाणवतो बघा. कापसाचं पीक कसं असतं, एकदम नाजूक पीक आहे, याच्याकडे वेळीच नाही लक्ष दिलं ना तर मग संपलं सगळं. आणि थोडंसं मिरच्याचं रोप लावलं होतं बांधाच्या कडेनी, दहा पंधरा झाडे आहेत, ते नंतर लावलं होतं, त्या दिवशी पाऊस नव्हता आणि त्याच्यावर पुन्हा पाऊस आलाच नाही. म्हणलं बघू जरा त्याची काय परिस्थिती, कुठं सुकलं तर थोडं बकेटीनं पाणी टाकून हे करून, पण काय नाही व्यवस्थित आहे ती. बाकी काय मंडळी, सध्या आमच्याकडे वातावरण हे बघा हे असं आहे. तुमच्याकडे कसं आहे तुम्ही कमेंट करून सांगा. कमेंट करीत नाही तुम्ही, कमेंट करायला विसरायला लागले. असं नाही करायचं मंडळी, कधी दिसन त्यांनी भेटन त्यांनी कमेंट केली म्हणजे व्यवस्थित असतं, आहे का नाही? मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलं होतं, तुमची खबरबात आम्हाला, आमची खबरबात तुम्हाला. का असा कापूस आहे मंडळी, बघू शकताय तुम्ही माझ्या पाठीमागं. आज फवारून घ्यावं लागणार आणि याला फवारायचं कारण थांबा मी तुम्हाला दाखवतो. असे छोटे छोटे हे बघा, असे छोटे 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 बारीक किडे आहेत हे बघा इथं, हे असे. आणि ते काय करतात, पानाच्या शिरावर अटॅक करतात, त्यानं पानं आकसतात बघा. थोडक्यात काय तर बारीक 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 तर रसशोषक किडी आहेत आणि त्याचा प्रादुर्भाव वाढला की मग सुधरतच नाही. त्याच्यामुळे त्याला वेळीच सावध व्हावं लागते, कारण आणखीन कापसाचं वय नाही, इतकी रोग प्रतिकार क्षमता त्याच्यात आलेली नाही, वरतून पाऊस नाही, पाऊस आल्यावर धुवून जाईल. पण औंधा पाऊस येतोय म्हणजे थोडासा येतो, रिप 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 आणि उघडून जातो. आता दोन चार दिवसापासून तो तो आलाच नाही, ते सुद्धा नाही. त्याच्यामुळे काय आहे. आणि हे बघा, हे असं बोलण्याच्या राड्याची एक गोष्ट तर राहून गेली मित्रांनो. आज आषाढी एकादशी आणि ह्या आषाढी एकादशीनिमित्त सर्व तुम्हा सर्वांना माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि पांडुरंगाचरणी एकच प्रार्थना, सगळीकडं पाऊस पडो, सगळ्याची भरभराट हो. माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीची तर नक्कीच भरभराट हो, माझा शेतकरी सुखी हो. बाकी काय मित्रांनो, तुमचं बाकी काय चाललंय? विषय असा होतो बघा, मला शेतात आल्याशिवाय करमतच नाही. गाडी असल्यामुळं कधी कधी भाडे घेऊन बाहेर जावं बी लागतं. आता कालच मी बीडला गेलो तर काल व्हिडिओ बनवणं झालंच नाही. बरं बीडला जाऊन तरी सिटीत ब बसून तुम्हाला काय बनवून दाखवायचं, कारण तिथं काय सिमेंटच्या बिल्डिंग आणि आपल्यासारखी लोकं आहेत, तिथं दुसरं काही दाखवायसारखं नसतं सुद्धा. कमीत कमी शेतात आलं, थोडासा व्हिडिओ बनवला तर तुम्हाला तरी माहीत पडतं माझ्याकडे काय चाललं आहे, मला माहीत पडतं तुमच्याकडे काय आहे. तुमचे नवीन नवीन व्हिडिओ आहेत, तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करा, नवीन नवीन व्हिडिओ टाका. जे मित्रमैत्रीण नवीन असतील अवश्य यूट्यूबवर या. चांगला पर्याय मित्रांनो हे सुद्धा. चला आता तुम्हाला नंतर सरकी फवारताना दाखवतो औषध कुठलं आहे काय आहे.